ते यांचा फोन आलता. इथले ते आपण ह्यांना ऑर्डर दिली ते पॉलिशला काहीतरी उद्या पाठवणार वाटतं, उद्या काय शनिवारी. म्हणून म्हटलं तर रविवारपर्यंत तरी होते काय. ही आता एवढी मोठी भाकरी आहे, तवा भरलाय परात, ती बघितलाय की एवढी मोठी भाकरी आहे ती. आणि आता ही पलटून घेतो. माझ्या हातात फोन आहे त्यामुळं पलटता येईना, थांबा पलटून घेतो. हे बघा आता ही झालेली आहे पलटून माझी, व्यवस्थित पलटलेली तव्याच्या बाहेर भाकरी, म्हणजे अगदी तव्याच्या बाहेर नाही, थोडीशी असं थोडंसं हे झालेलं असतंय, पण छान झाले भाकरी.
मग चालू मग.
भाकरी अशाच असतात, जराशी मोठी गेली ही मी. आता ही एवढी 30 रुपयाला एक भाकरी आहे आमची महालक्ष्मी खानावळमध्ये, 30 रुपये भाकरी, 20 रुपये चपाती, याप्रमाणे आम्ही देतोय ज्वारीची भाकरी. आजचा मेनू आहे भाकरी. मासा कोणता आहे हो ह्यो? कुठला आणलायसा?
काय ते म्हणला ना.
काय माशाचं नाव माहिती नाही, पण समुद्री मासा आहे. भेंडीची भाजी, शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि कांदा, असा आजचा छान बेत आहे.
सुनबाई.
नाव विचारलं ना त्याला कुठला मासा म्हणून.